काकाला एक फोन लाव.
लावता. हाय मित्रांनो, आलोय बघा फायनली घरी. धूळ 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 झाले. लाईट लावले आत्ताशी. आता सगळं पाणी मारायचं, भांडे घासायचं, भरपूर काम आहे. एवढं पसारा बघा.
रिक्षात होते.
ते काऊ ना देऊन टाकू त्यांना, देऊन टाकू.
हो, देऊन टाकू. सिमेंट बनवायला.
पाहू शकता.
ते ओलं असतं.
आपल्या नवीन घरी. आता मम्मी तर चालले आतमध्ये.
पाणी मारू.
बघा इथं मम्मी थांबले. इथं बघा माती हे केली आहे. तिथं कोणतरी घर बांधते वाटतं.
<laughs> लक्ष्मी आहे का नाही?
सगळ्या गाड्यांच्या बघा तुम्ही.
हा का? आले सर इथं गाडी धुवायला. आम्ही घर धुवायसाठी पाणी चालू केलं आहे का. प्रेशर बघा केवढी मोठी, त्याला काही पायपाला तुम्हाला वाटलं असलं असं दाबलं बिबलं असं काही नाहीये. इथं एक माणूस बघा, इथं एक माणूस बसावं लागतं असं, एवढं पाईप पडतं नाही तर. तार बांधायला लागलेत घट्ट ते पण. बघा. पाणी आपल्या इथं लय आहे पाणी, पाण्याचं काही टेन्शन नाही बघा. आता हे सगळं घर, अख्खं घर धुवून काढणार आहे. बाळा घर तू धुती का मी धुते?
मी धुते.
चला घर धुताना दाखवते तुम्हाला.
ओके ओके. बरोबर.
झालं का? जा पाईप घेऊन हळू जा, रिक्षाकडे नको.
हळू पाहिजे. हो, येऊ का? सांगतो तुम्हाला.
हा पाठवा त्यांना. थोड्या वेळाने या सर, चहा करते मी, दूध बीध आणले सगळं.
संध्याकाळी येतो निवांत.
या पण नक्की. बघा दीदी बघा कशी धुते. दीदी पाणी उडते. अख्खे घर धुवून काढायला लागली बघा दीदी. बघा दीदी घर कसं धुते मस्त पैकी. बघा घर धुते. सगळीकडे पाणी मार. बघा का घर धुतोय, कारण ना जवळजवळ महिना झाले आम्ही आलोच नाहीये.
काय?
ते एक ठेवलं. कसं घर धुते बघा दीदी.
आपल्याला
अहो थांबा जरा. बघा मित्रांनो, फायनली एवढे भांडे घासले मी आणि पाणी पण भरून ठेवले. त्या आजीचं टाकी पण भरून ठेवले मी.
झाकून टाक.
बाजूच्या आजीचं दिदीचं पाणी काढायचं चाललंय. थकले बघा मी तर, तोंड पण नाही धुतले अजून.
काय मोकळं.
अख्खं घर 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 पाणी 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 पाणी. बघा, पाहू शकता तुम्ही. बघा हे रातभर आहे झाडांना सारखं पत्र्याला मारणार आणि आवाज येणार बघा.
हा,
झाड कापून टाकावं लागेल पाठीमागे.
कापूनच टाकायला लागणार आहे.
हा, पाठीमाग आहे ना बांबूची झाडं लय उगवलं. ते दिलं ना आपण आपल्याला फायदा आहे असं 50 रुपये.
आणि इथं माऊ दूध पिती. ए पिल्लू दूध पिती. ती दूध मध्येच बिझी झाले आता.
एक चार डबे काय लागतं?
दूध आता गरम केलं ना ते दिलं इथं रांगोळी कशी नक्की कमेंटमध्ये सांगा.
गहू, तांदूळ, ज्वारी, भाकर, चपाती एवढे डबे.
हाय मित्रांनो, तर बघा मी चहा केले आणि चहा उकळतोय आता मस्तपैकी. <laughs> गॅस बारीक करते, दूध तापवले. पाहू शकता तुम्ही चहा उकळायला लागले. गॅस बंद करायचे. ते नवीनच आहे. आणि हे बघा दूध पण तापवले मी, अर्धा लिटरच आणले होते. आजी या चहा प्यायला. हे बघा लाइटिंग लावलं भविष्य पप्पाने,
आम्हाला पण आणायची खाट बनव म्हणलं एक पहिले.
नाही राहू दे तुम्हाला मग बसायला. धरा, ठेवा तिकडे धरा.
दिसतंय का? हे बघा,
आम्ही दुसरी काठ मला तिथं आल्यावर राहणार नाही ना, मग बसायला लागते.
हा.
मग ती एक वर
थांबा तुम्हाला ह्या साईडने दाखवते. हे बघा लाइटिंग, खिडकीचं काम करून घ्यायचं आता.
त्यांनी काम चांगलं केलं नाही.
नाही ना, काम व्यवस्थित झालं नाही. आता उद्या परत बोलवलं त्याला, तिथलं करायचंय ना,
हो का,
परत पैसे दिलेत.
मोडून टाकला त्याच्यावर.
अंधार हुडूक बघा कसलं वातावरण आहे.
थांबा म्हणत आता आहे ना या रड्यामध्ये असं खिडकीतून बाहेर बघितलं की अख्खे लोक लोक. इथं बाहेर आला तर नुसतं अंधार अंधार.
एवढं पाणी झालं रे.
गावाकडं सारखं झालं इथं.
<laughs>
गावाकडं पण असंच आहे, बघितलं ना नुसतं अंधार अंधार सगळीकडं.
मग आता आता तरी जरा अजून सगळं आहे. आता थोड्या वेळाने 10-11, 11च्या नंतर ना बघ काय सुद्धा नाही.
हा <laughs> बघूत आता इथं आमची आता इथली पहिली रात्र आहे.
नुसते कुत्रे भुकत.
पहिली सकाळ, पहिली दुपार, पहिली रात्र.
आहेत आजूबाजूला लोक, असं काही नाही.
तिथं मसोबाला एक नारळ फोडा. आता तुम्ही आलाय तर आपल्या इथं उद्याच्याला फोडतो.
हा, उद्या फोडतो ना.
हा
उद्या फोडलं तर चालेल, उद्या शनिवार आहे.
चांगलं आहे मग.
चांगलं आहे ना.
हे बघा कसं
उद्या
फोडायचा नारळ
अंधार हुडूक.
कामावर नाही आला की दुपारी फोडतो.
तो दिवा, हा दिवा बिवा लावायचा.
हा.